लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण एमआयडीसी पोलिसांनी 15 मोटरसायकलसह वाहन चोर पकडला. पाठलाग करत झाडाझुडपात 13,70,000चा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक हद्दीमध्ये सातत्याने वाहन चोरीचे प्रकार घडत होते. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी प्रभारी अधिकारी यांना जिल्ह्यातील वाहन चोरट्यांचा शोध घेऊन जेरबंद करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पैठण एमआयडीसी पोलिसांनी रेकॉर्डवरील वाहन चोरी गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेत असताना अशी माहिती मिळाली की जायकवाडी धरण क्षेत्रातील बाभळीच्या झाडात एक वाहन चोराने वाहने लपवून व तो स्वतः या झुडपात बसला आहे. यावरून पैठण एमआयडीसी पोलिसांचे पथक दिनांक 7 एप्रिल रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास वेषांतर करून जायकवाडी धरण क्षेत्रातील गणेशनगर परिसरातील त्याच्या घराच्या परिसरात सापळा लावून आरोपी हा घरातच लपून असल्याची खात्री झाल्यानंतर पोलीस घराच्या दिशेने पुढे सरकत असताना आरोपीला पोलीस आल्याची चाहूल लागल्याने तो अंधाराचा फायदा घेत परिसरातील झाडाझुडपांमध्ये जोरात पळत सुटला. पोलिसांनी सुद्धा त्याचा कसोशीने अंधारात जोरदार पाठलाग करून काही अंतरावरच त्याच्या मुसक्या आवळल्या. यावेळी त्याला विश्वासात घेऊन नाव, पत्ता व चोरीच्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रामेश्वर अंकुश धनगर, राहणार पिंपळवाडी पिराची, तालुका पैठण असं सांगितलं व वाहनाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की साथीदारासह आष्टी, बीड, रांजणगाव गणपती, शिक्रापूर, पुणे, जालना या ठिकाणाहून मोटरसायकली चोरलेल्या आहेत. यातील काही मोटरसायकली नातेवाईकांकडे ठेवलेल्या असून काही धरण क्षेत्रातील बाभळीच्या झाडाझुडपांमध्ये लपवून ठेवल्याचे सांगितले. पथकाने धरण क्षेत्रातील बाभळीच्या झाडात पाहणी केली असता तेथे मोटरसायकली मिळून आल्या. तसेच नातेवाईकांकडून सुद्धा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्याच्याकडून 13,70,000 रुपये किमतीच्या 15 दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. तसेच त्याचे इतर साथीदारांचा सुद्धा पैठण एमआयडीसी पोलीस कसोशीने शोध घेत आहेत. नमूद कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्णा लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, पोलीस अंमलदार संभाजी झिंजुर्डे, पोलीस गणेश खंडागळे, राहुल मोहतमल, राजेश सोनवणे यांनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.